नमस्कार, मी अक्षदा, Maharashtra express टीव्ही न्यूज मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. तर कल्याण पश्चिम मधील सहजानंद चौक येथे होणाऱ्या प्रचंड वाहतुकीच्या समस्येवर शिवसेना शिंदे गटाचे माजी नगरसेवक श्री श्रेयस समेळ यांच्या आंदोलनाला तूर्तास स्थगिती. गेल्या कित्येक वर्षापासून कल्याण पश्चिम येथील सहजानंद चौकात वाहतुकीची प्रचंड मोठी समस्या निर्माण झाली आहे. सदर वाहतूक सुरळीतपणे सुरू होण्यासाठी
वाहतूक प्रशासन, पोलीस प्रशासन व कल्याण डोंबिवली महानगरपालिकेतर्फे अनेक प्रयत्न करण्यात आले, परंतु या ठिकाणी पाच रस्ते एकत्र येत असल्याने नागरिकांना फार मोठ्या त्रासाला सामोरे जावे लागत आहे. त्यामुळे कित्येक वेळा अपघाताचे प्रसंग उद्भवले. शेवटी वाहतूक प्रशासनाकडून वाहतुकीच्या मार्गामध्ये बॅरिकेड्स लावून वाहतूक सुरळीत करण्याचा प्रयत्न केला गेला. अशातच या विभागातील माजी नगरसेवक श्री श्रेयस समेळ यांनी गेल्या आठवडाभरापासून वाहतूक विभागाने केलेल्या बदलाला विरोध करत आंदोलनाचा इशारा दिला होता. या आंदोलनात ते स्वतः शिवसेनेच्या स्टाईलने बॅरिकेड्स हटवणार होते, परंतु शिवसेनेचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांचा श्रेयस समेळ यांना फोन आला व त्यांनी सांगितले की वाहतूक विभागाचे डीसीपी श्री शिरसाट साहेब यांच्याशी चर्चा झाली आहे. याबाबत उच्चस्तरीय बैठक घेण्यात येणार असून त्यामध्ये वाहतूक पोलीस प्रशासन, कल्याण डोंबिवली महानगरपालिका प्रशासन व पोलीस प्रशासन यांची संयुक्त बैठकीचे आयोजन केले असून त्यामध्ये कल्याणमधील होणाऱ्या वाहतुकीच्या समस्येचे निराकरण करण्यात येईल अशा प्रकारचे आश्वासन दिल्यामुळे व ते पक्षाचे ज्येष्ठ नेते असल्यामुळे आजचे आमचे आंदोलन स्थगित करण्यात येणार आहे व जोपर्यंत वाहतूक विभागाकडून वाहतुकीच्या मार्गामध्ये जे बॅरिकेड्स लावण्यात आले आहे ते बॅरिकेड्स हटवण्यात येत नाही तोपर्यंत आमचा लढा यापुढेही काही दिवस सुरूच राहणार आहे, अशी ग्वाही त्यांनी नागरिकांना दिली.
आज ॲक्च्युली आमचं सहजानंद चौकात जे वाहतूक बदल केले गेलेत, गेले एक आठवडा मी याबद्दल सोशल मीडियाद्वारे असेल किंवा इतर प्रसारमाध्यमं असतील यातनं लढा देत आहे आणि हे जे नियोजन त्यांनी केलेलं आहे वाहतूक विभागाने ते चुकीचं आहे असं प्रत्येक वेळी मी दाखवत आलेलो आहे. आणि आज आम्ही तिकडे आंदोलन करून ते बॅरिकेड्स हटवणार होतो स्वतः, परंतु काल खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब यांच्याशी फोनवर बोलणं झालं आणि त्यांनी आश्वासन दिलं की मी डी सी पी साहेबांशी, शिरसाट साहेबांशी, जे डी सी पी आहेत वाहतूक विभागाचे, त्यांच्याशी बोलेन आणि एक उच्चस्तरीय मीटिंग या ठिकाणी ते घेणार आहेत. म्हणजे नुसता सहजानंद चौकचा विषय नाही, हा पूर्ण कल्याण पश्चिमच्या वाहतूक कोंडीचा विषय आहे आणि त्यामध्ये मग सगळे जे असतील कन्सर्न पार्टीज असतील, मग महापालिका असेल, आर टी ओ असेल, पोलीस विभाग असेल, वाहतूक विभाग असेल, तर एक उच्चस्तरीय बैठक घेण्याचं त्यांनी ठरवलेलं आहे. आणि मला असं वाटतं की डॉक्टर साहेबांशी बोलणं झाल्यानंतर ते आमचे ज्येष्ठ नेते आहेत पक्षातले, तर त्यांचा आदेश आम्ही टाळू शकत नाही आणि त्यांच्या सांगण्यावरून आजचे जे आमचे जे आंदोलन होतं ते आम्ही तात्पुरतं स्थगित करतो आहे. परंतु हे असतानाही आम्ही आमच्या परीने जे या वाहतुकीत जे बदल झालेले आहेत, जे लोकांना त्रास होतो आहे, आमचा लढा हा पुढच्या काही दिवस सुरूच राहणार आहे आणि हा विषय तडीस नेण्यापर्यंत आम्ही थांबणार नाही आहोत, एवढी मी नागरिकांना या ठिकाणी ग्वाही देतो. धन्यवाद.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्यासोबत. तर भेटूया याच ठिकाणी याच वेळी, तोपर्यंत धन्यवाद.